हाडांच्या अशा कुठल्या टेस्ट आहेत का ज्या वर्षातून तुम्ही एकदा केल्या पाहिजेत किंवा 2 वर्षातून तुम्ही एकदा केल्या पाहिजेत, अशा काही टेस्ट आहेत?
हो, अशा खूप चांगल्या टेस्ट आहेत. त्याच्यामध्ये पहिली टेस्ट आहे की जी आपण आरशासमोर उभं राहायचं आहे आणि आरशासमोर उभं राहून आपलं शरीर आपण स्वतः वरपासून डोक्यापासून पायापर्यंत बघायचं आहे. दोन्ही खांदे आपले एका लाईनीमध्ये आहेत का, मणक्याचा बाक कुठे आहे का, मणका स्ट्रेट आहे का, गुडघे सरळ आहेत का, त्याचबरोबर चारी बाजूनी आपल्याला आपले फोटो काढून घ्यायचे आहेत आणि फोटो काढून आपण ते चेक करायचे आहे. दुसरी तपासणी जी आहे त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन, रक्ताची तपासणी आहे. हिमोग्लोबिन तुम्हाला तुमचं चेक करायचं आहे. जर बारीक ताप येत असेल, कणकण जाणवत असेल, थकल्यासारखं जाणवत असेल, त्याबरोबर uric acid, CRP, serum creatine protein, त्याचबरोबर युरिक ऍसिडचा एक चेक केलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन B12 आणि त्याचबरोबर ESR check केला तर आपल्याला नक्की कळतं आपल्या शरीरामध्ये इन्फ्लामेशन कुठे आहे का. बऱ्याच वेळा हाडांच्या दुखण्यांमध्ये काय होतं की माणूस अंगावरती काढतो आणि त्याचबरोबर एखादी पेन किलर खातो, मग 2-3 महिने त्याला त्रास होत नाही, परत त्रास चालू झाला की परत माणूस एखादं पेन किलर पोटात घेतो. आणि काय होतं, बऱ्याच वेळा आज काही दुखायला लागलं तर पहिलं सगळे लोक जातात ते मेडिकलमध्ये जातात, फार्मसीमध्ये जातात. फार्मसीमध्ये म्हणतात इंडियामध्ये की आज माझी मान दुखतीये किंवा माझी कंबर दुखतीये किंवा माझी ही हाडं दुखतात, मेडिकलवाला त्यांना एखादी गोळी देऊन टाकतो. मग कधी कधी चांगला मेडिकलवाला हा तुम्हाला एखादं निमुसलाइड देतात, काही लोक वायसोलिन सारखी पण गोळी वापरतात आणि त्या वायसोलिनमुळे बऱ्याच वेळा किडनी फेल्युअरचे चान्सेस असते. त्यामुळे विदाऊट प्रिस्क्राईब मेडिसिन कोणी घेऊ नका, कंपल्सरी तुम्ही व्यवस्थित चेक करा आणि रिऑकरन्स येतोय, सारखं दुखतंय तर डॉक्टरला चांगलं दाखवणं हे खूप गरजेचं आहे.